रेठरेत बिबट्याचा हल्ला. रेठरे तालुका शाहूवाडी इथं रानात बिबट्याने येथील ग्रामस्थ भीमराव शंकर पाटील यांच्या अंगावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने ते पळून जाण्यात यशस्वी झाले. या घटनेमुळे पंचक्रोशीत घबराट निर्माण झाली आहे. सदर घटनेबाबत वन खात्याला देखील माहिती देण्यात आल्याचे समजते. आजवर बिबट्या शेळ्या, मेंढ्यांवर हल्ला करीत होता, परंतु आज पुन्हा एकदा बिबट्याचे दर्शन घडल्याने कमालीची सतर्कता बाळगणे गरजेचे झाले आहे. दरम्यान प्रत्यक्षदर्शी असलेले भीमराव पाटील SPS न्यूजशी बोलताना म्हणाले की त्यांची शेळी 2 दिवस हरवली होती. तिला शोधण्यासाठी ते अशोक शंकर पाटील, रंगराव पांडुरंग पाटील यांच्यासह शेळी शोधण्यासाठी फिरत होते. दरम्यान बिबट्याने भीमराव यांना पाहिले असता त्याने ताकदीने त्यांच्या अंगावर झेप घेतली. बिबट्याची झेप चुकवण्यासाठी ते खाली बसले आणि बिबट्याची झेप चुकली असे भीमराव यांनी सांगितले. दरम्यान वन खात्याने घटनास्थळाला भेट दिली, परंतु बिबट्याची पिल्ले त्यांनी तिथेच ठेवल्याचे समजते. यामुळे पुन्हा बिबट्या त्या पंचक्रोशीत येणार, यामुळे ग्रामस्थांची घबराट उडाली आहे. दरम्यान बिबट्याच्या हल्ल्याची बातमी समजताच राजेंद्र रंगराव पाटील, सनी पाटील, विकास पाटील, तानाजी पाटील, नागेश पाटील यांच्यासह ग्रामस्थ मदतीसाठी घटनास्थळी पोहोचले.